नमस्कार, आज आपण घरीच डेसिकेटेड कोकोनट बनवून त्यापासून बर्फी बनवलेली आहे आणि अशा प्रकारे डेसिकेटेड कोकोनट घरीच जर बनवलं तर 5 ते 6 महिने आरामशीर आपण वापरू शकतो. शहरामध्ये डेसिकेटेड कोकोनट सहज उपलब्ध असते, पण खेड्यामध्ये किंवा काही ठिकाणी डेसिकेटेड कोकोनट मिळत नाही. तर सोप्या पद्धतीने घरीच आज आपण डेसिकेटेड कोकोनट कसं बनवायचं आणि त्यापासून बर्फी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही बर्फी अगदी मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी बनते आणि फक्त 3 साहित्यामध्ये बनते. घरामध्ये ज्यावेळी जास्त नारळ असतात त्यावेळी अशा प्रकारे जरी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट बनवून ठेवलं तरी त्यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. तुम्हाला जेवढं डेसिकेटेड कोकोनट बनवायचं आहे तेवढे नारळ घ्या. मी 2 नारळ घेतलेले आहेत. गॅसवरती स्टीलच्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवले, त्यावरती चाळण ठेवली आणि त्यावरती फोडलेला नारळ ठेवून झाकण घट्ट बंद करून 20 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. 20 मिनिटानंतर गॅस बंद करून थोडंसं गार होऊ द्यायचं आणि अशा प्रकारे पहा, अगदी मी चमच्याने काढलेलं आहे तर किती सहज निघतंय. नारळाची बर्फी किंवा लाडू बनवायचे असतील तर जास्त वेळ आपला अशा प्रकारे खोबरं काढण्यातच जातो, पण अगदी काही क्षणातच आपण खोबरं काढलेलं आहे. पाठीकडचा भाग आहे म्हणजे जो तपकिरी भाग असतो तो काढून टाकायचा, म्हणजे आपल्या वड्या ज्या आहेत त्या अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. याच पद्धतीनं मी सर्व खोबऱ्याचे अशा प्रकारे पहा पाठीकडचा भाग काढून घेतलेला आहे. काप करून घेतले की मिक्सरच्या भांड्यामध्ये छान प्रकारे बारीक करता येतं, तर अगदी सहज कापलं जातंय. अशा प्रकारे मी सर्व काप करून घेतले. आता मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जेवढं बसेल तेवढे खोबऱ्याचे तुकडे टाकले. झाकण लावून मिक्सरवरती पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचं आहे, फार बारीक करायचं नाही. नारळाचा किस किंवा चव 4 कप भरलेला आहे. तुमच्याकडे असा कप नसेल तर वाटी असते, या वाटीने पहा बरोबर 4 वाट्या भरलेला आहे. त्यासाठी पसरट आणि जाड तळाचा पॅन ठेवलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट बनवताना जाड तळाचं भांडं ठेवायचं आहे आणि पसरट ठेवायचं. तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनचाही वापर करू शकता, पण ओव्हन सर्वांकडे नसतो म्हणून मी पॅनमध्ये बनवून दाखवलेलं आहे. नंतर त्यामध्ये ओल्या नारळाचा चव काढून घेतलेला आहे तो टाकला. सुरुवातीची 2 ते 3 मिनिट मध्यम गॅसवरती मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मंद आचेवरती परतायचं आहे. मंद आचेवर परतताना सतत ढवळायचं आहे, म्हणजे मिश्रण कढईला चिकटणार नाही किंवा पॅनला चिकटणार नाही. स्लो गॅसवरती अशा प्रकारे एक 3 ते 4 मिनिट परतून घेतलेलं आहे आणि सुरुवातीची 2 मिनिट म्हणजे टोटल 7.5 ते 7 मिनिट लागलेले आहेत. आणि अशा प्रकारे पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि कण ना कण वेगळा झालेला आहे. ज्याप्रमाणे बाजारामध्ये डेसिकेटेड कोकोनट मिळतं त्याच प्रकारचे हे कोकोनट तयार झालेलं आहे. आता गार होऊ द्यायचं आणि पहा किती सुंदर तयार झालं आहे. ते सुद्धा कमी खर्चामध्ये आणि हायजेनिकरित्या आपण बनवलेलं असतं, त्यामुळे शुद्धतेची खात्री असते.
पूर्णपणे गार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि हवाबंद डबा जर फ्रीजमध्ये ठेवला तर 6 ते 7 महिने टिकतं. आणि ज्यावेळी तुम्हाला बर्फी बनवायची असेल किंवा लाडू बनवायचे असेल त्यावेळी अगदी 10 मिनिटात लाडू तयार होतात. आता आपण यापासून बर्फी बनवून घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला ज्या ताटामध्ये मी बर्फी थापणार आहे त्या ताटाला तुपाचं ग्रीसिंग करून घेतलं आणि डिशने थापणार आहे त्यालासुद्धा तुपाचं ग्रीसिंग करून घेतलं. गॅसवरती सेम पॅन ठेवलेला आहे, पसरट पॅन घ्यायचा आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलं आणि 3 कप डेसिकेटेड कोकोनट टाकलं, जे आपण आता बनवून घेतलेलं. डेसिकेटेड कोकोनटपासून बनवलेली बर्फी ही जास्त काळ टिकते आणि मी 3 कप घेतले किंवा अशा प्रकारची तुमच्याकडे वाटी असेल तर वाटी पण यूज करू शकता. तर 3 कप मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, त्यासाठी 1.5 कप साखर टाकली. 3 कप नारळाचा चव घेतलेला, त्यासाठी अर्धी म्हणजे 1.5 कप साखर वापरलेली आहे. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर साखर कमी करू शकता किंवा अर्धा कप वाढवूही शकता. त्यानंतर 1 वाटी दुधावरची मलाई आहे, म्हणजे 2 लिटर दूध होतं त्याची साय काढलेली आहे, तर बरोबर 1 वाटी म्हणजे 1 कप मलाई टाकलेली मी आहे. तुमच्याकडे मलाई नसेल तर 2 कप दूधही टाकू शकता किंवा मिल्क पावडरसुद्धा टाकू शकता. मलाई टाकल्यानंतर मी 1 कप दूध टाकलेला आहे, पण सॉरी तो 1 कप दूध टाकलेल्याचा व्हिडिओ शूट झाला नाही. साय टाकल्यानंतर मिश्रण जर कोरडं वाटत असेल तर 1 कप भर दूध टाका, म्हणजे मिश्रण थोडं पातळ होईल आणि साखरही विरघळते. तर मलाई टाकल्यानंतर किंवा दूध पावडर टाकल्यानंतर 1 ते 1.5 कप दूध टाका. तुमचं मिश्रण किती आहे त्याच्यावरती दुधाचं प्रमाण ठरतं. आणि मध्यम गॅसवरती किंवा मंद गॅसवरती मिश्रण सतत ढवळायचं आहे. गॅस बिलकुल फास्ट करायचा नाही, नाहीतर मिश्रण पॅनला चिकटू शकतं आणि बर्फी आपली ही करपू शकते. पसरट पॅन मुद्दाम घेतलेला, पसरट पॅन घेतला की मिश्रण लवकर तयार होतं, कारण सर्व बाजूने त्याला आच लागत असते. पाहू शकत असाल 1 कप दूध टाकल्यानंतर मिश्रण मी 2.5 ते 3 मिनिट ढवळलेलं आहे. आता मिश्रण घट्ट बऱ्यापैकी झालेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकायची. थोडीशी साखर टाकून वेलची मी वाटून घेतलेली आहे. 1 चमचा वेलची पावडर टाकली. त्यानंतर वेलची पावडर व्यवस्थितपणे मिक्स करून घेतली. वेलची पावडरमुळे बर्फीला स्वाद अतिशय छान येतो. तुम्हाला दुसरा कोणता फ्लेवर आवडत असेल तर ते तुम्ही टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. ते मी 1 मिनिटभर पुन्हा मिश्रण व्यवस्थितपणे परतून घेतलं आणि यावेळी गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला सर्व प्रोसेस करायची आहे. फार पटकन होतं, कारण आपण कोकोनटमधलं किंवा खोबऱ्यातलं पाण्याचा अंश आधीच काढून टाकलेला आहे किंवा डेसिकेटेड कोकोनट असतं, त्यामुळे बर्फी लगेच बनते.
4 ते 5 मिनिटातच मिश्रण अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे. पॅनमध्ये गोळा तयार व्हायला झालेला आहे. आता मिश्रण कसं ओळखायचं की ते वडी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे, तर मिश्रण ढवळत असताना जे उलत नाही त्याला पहा अशा प्रकारे पाक लागलेला आहे, म्हणजे साखर तयार होत चाललेली आहे. मिश्रण तयार झालेलं आहे हे ओळखण्याची आणखी दुसरी पद्धत म्हणजे एका वाटीमध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं, गार करून घ्यायचं आणि मग हाताने अशा प्रकारे पाहायचं की गोळा तयार होतोय का. हाताला कुठेही चिकटत नाही, म्हणजे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. पाहू शकत असाल तुम्ही, पॅनला सुद्धा बिलकुल चिकटलेलं नाही. तयार मिश्रण आधीच तूप लावून ठेवलेल्या ताटामध्ये टाकलं. मिश्रण टाकल्यानंतर पटकन ते पसरून घ्यायचं आहे. पहा मी अशा प्रकारे उलटण्यानेच पसरून घेतलं, कारण मिश्रण गरम असतं. आणि त्यानंतर तूप लावून डिश ठेवलेले होते, त्या डिशने व्यवस्थितपणे थापून घेतलं. वडीचं मिश्रण परफेक्ट तयार झालं नसेल तर किंवा पातळ झालं असेल तर काय करायचं, पुन्हा स्लो गॅसवरती 5 मिनिट मिश्रण ढवळून घ्यायचं आणि घट्ट झालं की मग वड्या थापायच्या आहे. पाहू शकत असाल किती इझिली थापलं जाते. थापून झाल्यानंतर 10 मिनिट गार होऊ द्यायचं आहे. आता या स्टेजला तुम्ही वरून ड्रायफ्रूट्स हवे असतील तर ते टाकू शकता. मी प्लेनच ठेवणार आहे, फार थंड होऊ द्यायचं नाही. अजून थोडंसं मिश्रण गरम आहे त्यावेळीच वड्या कापून घ्यायच्या आहे. मिश्रण पूर्णपणे गार झालं तर कडक होतं आणि वड्या कापल्या जात नाहीत. तर मिश्रण अजून सॉफ्ट आहे, नरम आहे तोपर्यंतच अशा प्रकारे वड्या कापायच्या. उलटण्यानेच मी अशा प्रकारच्या वड्या कापलेल्या आहेत. पहा किती सुंदर वड्या तयार झालेल्या आहेत, त्याही पांढऱ्या शुभ्र आणि घरी बनवलेल्या डेसिकेटेड कोकोनटपासून. त्यानंतर 2 तास मिश्रण गार होऊ द्यायचं आणि मग वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर पहा किती सुंदर वडी तयार झालेली आहे, अगदी पांढरी शुभ्र, पाहू शकत असाल तुम्ही. आणि आपण इथे कुठेही माव्याचा वापर केला नाही किंवा दूध पावडर वापरलेली नाही, तर अगदी कमी साहित्यामध्ये तोंडात टाकताच विरघळणाऱ्या वड्या बनवलेल्या आहेत. 2 मोठ्या नारळापासून अशा प्रकारे 1.25 किलोच्या आसपास नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकत असाल दोन्ही बाजूनेही तेवढ्या सुंदर झालेल्या आहेत. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी जर तुम्हाला खरंच यूजफुल वाटत असेल तर याप्रमाणे एकदा करून पहा आणि मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.